सोलापूरकरांनी अनुभवला 5 लाख रुपये बक्षिसाच्या दहीहंडीचा थरार. सोलापूर जिल्ह्यात पहिल्यांदाच सोनाई फाउंडेशन आणि स्वयंशिक्षा फाउंडेशनच्या माध्यमातून भव्य दहीहंडीचे आयोजन. श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त सोनाई फाउंडेशन व स्वयंशिक्षा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने जुळे सोलापुरातील भंडारी ग्राउंडवर गुरुवारी भव्य दिव्य अशा दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी आमदार राम सातपुते, श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे अध्यक्ष जन्मेजय महाराज भोसले व संयोजक सोनाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष युवराज राठोड तसेच स्वयंशिक्षा एज्युकेशन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सोमनाथ वैद्य यांच्या प्रमुख उपस्थितीत दहीहंडी उत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अण्णाप्पा सत्तुबार, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, महेश भंडारी, माजी नगरसेविका संगीता जाधव आदी उपस्थित होते. सिने अभिनेत्री संस्कृती बालुगडे आणि धनश्री काडगावकर यांचे नृत्य हे या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरले. त्यांनी विविध गीतांवर नृत्य सादर करून रसिकांच्या टाळ्या मिळवल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ऐश्वर्या हिबारे आणि पल्लवी पवार यांनी केले, तर काशीनाथ भतकुनिगे यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमाच्या यशस्वी पार पाडण्यासाठी सोनाई फाउंडेशन आणि स्वयंशिक्षा फाउंडेशनच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
स्वयंशिक्षा एज्युकेशन फाउंडेशन जुळे सोलापूर आणि सोनाई फाउंडेशनच्या वतीने आज सोलापूरमध्ये इतिहासातील सर्वात मोठ्या दहीहंडीचे आयोजन केलं होतं आणि ती दहीहंडी ती अतिशय उत्स्फूर्तपणे पार पडलेली आहे. आता मुंबई, पुणे, ठाणे, सातारा, सांगली, सोलापूर मधील संघांनी आपले आपले खेळ दाखवलेले आहेत आणि या दहीहंडीतलं पहिलं बक्षीस आहे ते 5 लाख रुपयाचं आहे. आता 10 मिनिटातच कळेल की आता पहिलं बक्षीस कोण जिंकणार आहे. हिंदू धर्मातील परंपरा रूढी या वृद्धिगत व्हाव्या यासाठी आम्ही हे पारंपरिक खेळ आयोजित केला होता आणि नव्या पिढीलाही हिंदू संस्कृती काय आहे, भारतीय संस्कृती काय आहे ते कळावी आणि ते अखंडपणे जोपासली जावी अशा प्रकारचे उपक्रम मी आता सोलापूर फाउंडेशनच्या वतीने सुरू केलेले आहे. त्यास मला युवराज राठोडांची साथ मिळत आहे. तसेच सोलापूरमधील अनेक नेत्यांचे व सर्वपक्षीय नेत्यांचे मला साथ मिळत आहे. ग्रामीणमधील, दक्षिण सोलापूर ग्रामीणमधीलही सरपंच, पदाधिकारी यांची साथ मिळत आहे. आणखी असेच प्रकारचे आम्ही सामाजिक आणि हिंदू परंपरेचे आणि सर्व धर्म समावेश उपक्रम राबवणार आहोत.
महायुती सर
आमदार आपल्या व्यासपीठावरती होते, वेगवेगळ्या पक्षाचे नेते होते, काय नक्की आगामी काळातला पुढचा संकल्प असणार आहे?
आगामी काळातील संकल्प म्हणजे हा सर्वपक्षीय सोहळा होता. याच्यामध्ये प्रामुख्याने BJPचे आमदार, शिवसेनेचे एकनाथ ठाकरे, एकनाथ शिंदे गटाचे, ठाकरे गटाचे, तसेच काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे पण नेते या व्यासपीठावर होते. त्यामुळं सगळ्यांना घेऊन समाजकारण आणि राजकारण करणे हाच माझा हेतू आहे.
महायुतीकडून 10 लाखापर्यंत गोविंदांना विमा संरक्षण दिलं जात आहे. खरं तर महायुती सरकारकडनं हा सकारात्मक पाऊल म्हणावं लागेल. याच्या अगोदर अशा पद्धतीची कुठलीही योजना सरकारकडनं नव्हती. याबद्दल तुमची प्रतिक्रिया आहे?
नाही, महायुती हे पारंपरिक खेळ हे वृद्धिगत व्हावे आणि हिंदू संस्कृती ही अखंडपणे वृद्धिगत व्हावी यासाठी त्या खेळांना, सांस्कृतिक खेळांना जोपासत आहे. त्याबद्दल महायुती सरकारचं मी अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारे कोणत्याही सरकारने काम करावे ज्याच्यामध्ये सामाजिक सलोखा आणि सामाजिक सुरक्षा राहील.
ठाकरे सरकारच्या काळामध्ये हिंदू सणांवर खरं तर त्यावेळेस कोविड होता, त्यामुळं पूर्ण सणांवरच बंदी होती. त्यामुळं याविषयी तुमचं मत काय आहे आणि एकूणच आता ज्या योजना महायुती सरकारकडनं दिल्या जात आहेत त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय?
नाही, ठाकरे सरकारच्या काळात ही अत्यंत चांगल्या योजना ह्या सर्वसामान्यासाठी झालेल्या आहेत आणि आता महायुतीच्याही काळात त्याचीच पुनरावृत्ती होत आहे. त्यामुळे सरकार कोणतेही असू देत, ते सर्वसमावेशक आणि सर्वसामान्यासाठी काम करत असतं. त्याबद्दल मला काही जास्त बोलायचं नाही.
सध्याच्या सरकारचं गोविंदा मंडळाकडे लक्ष आहे असं तुम्हाला वाटतंय का?
हो आहे, या सरकारचं गोविंदा मंडळाकडे लक्ष आहे आणि मागच्या सरकारचं पण अतिशय चांगलं लक्ष होतं.